नमस्कार. पास्ता बघून तोंडाला पाणी सुटले ना? अगदी टेस्टी, कोणत्याही भाज्यांचा वापर न करता अगदी मसालेदार चमचमीत असा पास्ता आपण आज बनवलेला आहे. टीव्हीमध्ये कोणत्याही प्रकारची पास्त्याची ॲडसुद्धा बघितली ना तर लगेचच खाऊ वाटतो. पण आपण विचार करतो की घरात कोणत्याच भाज्या नाही तर पास्ता कसा बनवावा. तर आज मी अगदी सोप्या पद्धतीने सेम त्याच पद्धतीने चवीला अगदी उत्कृष्ट असा पास्ता आपण बनवणार आहोत. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी तापायला ठेवले. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक मोठी वाटी पास्ता घेतला, तो उकळायला ठेवला. त्यामध्ये 2 पळी तेल टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. तेल टाकल्याने पास्ता अगदी मोकमोकळा होतो, एकमेकांना चिपकत नाही. त्यानंतर उकळी आल्यानंतर गॅसचा फ्लेम लो करायचा. लो फ्लेमवर 15 मिनिट पास्ता शिजूस्तर छान मस्त वाफवून घ्यायचा. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये आपल्याला 2-3 पळी तेल आणि बटर अवेलेबल असेल तर ते तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये 1 चमचा जिरे, बारीक चिरलेले अद्रक, बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेली मिरची टाकायची. तेलात छान फ्राय करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा, तो सुद्धा मस्त फ्राय करून घ्यायचा. कांदा मऊ पडल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा, तो सुद्धा एकजीव करून घ्यायचा. दोन्ही कांदा आणि टोमॅटो फ्राय झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला 1 चमचा ग्रीन चिली सॉस टाकायचा आहे, 1 चमचा रेड चिली सॉस टाकायचा आहे. त्यानंतर 1 चमचा आपल्याला सोया सॉस टाकायचा आहे. हे मस्त एकजीव करून घ्यायचे, मंद आचेवरच फ्राय करायचे. त्यानंतर 1 चमचा आपण यामध्ये शेजवान चटणी टाकलेली आहे. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर 2 चमचे आपल्याला टोमॅटो सॉस टाकून घ्यायचा आहे, तो सुद्धा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक पूर्ण पॅकेट पास्ता मसाला टाकायचा आहे, संपूर्ण टाकून घ्यायचा. त्यानंतर माझ्याकडे घरामध्ये पास्ता मिक्स अवेलेबल होते, हे बाजारात कुठेही भेटते, ते टाकल्याने खूपच छान चव लागते, ऑरेगॅनो वगैरे टाकायची गरज पडत नाही. त्यानंतर हे सगळं टाकल्यानंतर एकजीव करायचं आणि आपण जो पास्ता शिजवून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घेणार आहोत. पास्ता मस्त शिजल्यानंतर एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा. 10 मिनिट तसाच ठेवायचा. त्यानंतरच आपण कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये सगळे मसाले फ्राय केलेले आहेत. पास्ता बघू शकता अगदी मोकमोकळा झालेला आहे, एकसुद्धा पास्ता एकमेकांना चिपकलेला नाही. सगळा पास्ता मसाल्यामध्ये एकजीव करायचा. थोडेसे मीठ घालायचे, कारण सगळ्या सॉसेसमध्ये मीठ असते आणि पास्ता मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असते, म्हणून मीठ थोडेसेच घालायचे. त्यानंतर कोथिंबीर घालायची, एकजीव करायचे. 10 मिनिट मस्त वाफ काढून घ्यायची. बघू शकता अगदी चटपटीत मसालेदार असा आपला पास्ता तयार झालेला आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची भाजी न घालता सुद्धा पास्ता अगदी टेस्टी झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोकमोकळा मस्त मसालेदार पास्ता रेडी आहे. तुमच्या घरातील मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील, लहानांचा तर फेवरेटच असतो, त्यांनासुद्धा खूपच आवडेल. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी मोकमोकळा सुटसुटीत मसालेदार पास्ता मुलं अगदी आवडीनेच खातील. जर तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील तर त्यासुद्धा तुम्ही टाकू शकता.
जर भाज्या नसल्या तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, घरातील सगळ्यांना खूपच आवडेल. जर तुम्हाला आज माझ्या ह्या पास्त्याची रेसिपी आवडलेली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.